स्वामी समर्थांचे जीवनचरित्र. स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट स्वामी म्हणून ओळखले जाते, हे एकोणीसाव्या शतकातील थोर संत आणि दत्तावतार मानले जातात. त्यांचे जीवन भक्ती, ज्ञान आणि लोककल्याणासाठी समर्पित होते. स्वामी समर्थांनी भारतातील असंख्य लोकांच्या जीवनावर आपली अमिट छाप सोडली आहे. जन्म आणि बालपण. स्वामी समर्थ यांच्या जन्माविषयी नेमकी माहिती उपलब्ध नाही. काही मान्यतेनुसार ते स्वयंभू दत्तावतार होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबात झाला असे मानले जाते. त्यांच्या बालपणापासूनच त्यांच्या दैवी गुण आणि अद्वितीय व्यक्तिमत्वाचे दर्शन होत होते. ते लहान वयातच साधनेत मग्न असायचे आणि त्यांचे विचार नेहमीच गूढ असायचे. आध्यात्मिक प्रवास आणि भ्रमंती. स्वामी समर्थांनी आपल्या जीवनाचा मोठा कालखंड भारतभर भ्रमंती करण्यात घालवला. त्यांनी काशी, हरिद्वार, प्रयाग, गोकर्ण, रामेश्वरम यांसारख्या पवित्र स्थळांना भेट दिल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी भक्तांना आध्यात्मिक मार्ग दाखवला, अडचणीत सापडलेल्या लोकांना आधार दिला आणि अनेकांना चमत्कारिक कृपा दाखवून संकटातून सोडवले. अक्कलकोट येथे स्थायिक होणे. स्वामी समर्थांच्या भ्रमंतीचा शेवट अक्कलकोट येथे झाला. त्यांनी अक्कलकोट येथे स्थायिक होऊन भक्तांना आपलेसे केले. ते म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यामुळे भक्तांना एक नवीन आशा मिळायची. अक्कलकोट येथे असंख्य भक्त त्यांच्या चरणी नतमस्तक झाले आणि त्यांचे मार्गदर्शन घेऊन जीवनाचा मार्ग सुधारला. स्वामी समर्थांची शिकवणूक आणि उपदेश. स्वामी समर्थांनी लोकांना साधेपणा, भक्ती आणि सेवेमार्ग शिकवला. त्यांचे प्रमुख उपदेश होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामी समर्थांचा सर्वात प्रसिद्ध आणि प्रभावी संदेश आहे. त्यांनी भक्तांना सांगितले की संकटे कितीही मोठी असली तरी विश्वास ठेवला की त्यावर मात करता येते. हा संदेश लोकांना मानसिक बळ आणि आत्मविश्वास प्रदान करतो. भक्ती आणि श्रद्धा. स्वामी समर्थांनी देवावर अढळ श्रद्धा ठेवण्याचा संदेश दिला. त्यांनी सांगितले की नामस्मरण म्हणजेच भगवंताच्या नामाचे स्मरण हे मनाला शांती देण्यासाठी आणि ईश्वराशी जोडण्यासाठी आवश्यक आहे.
मानवसेवा हाच खरा धर्म आहे. स्वामी समर्थांनी मानवतेची शिकवण दिली. त्यांनी सांगितले की दुसऱ्यांना मदत करणे, गरजूंना आधार देणे आणि सेवा करणे हाच खरा धर्म आहे. सत्य आणि प्रामाणिकपणा. सत्य हा जीवनाचा खरा मार्ग आहे असे स्वामी समर्थांनी शिकवले. त्यांनी लोकांना प्रामाणिकपणे आणि नीतिमूल्यांवर आधारित जीवन जगण्याचा सल्ला दिला. धैर्य आणि संयम. स्वामी समर्थांनी संकटांना घाबरण्याऐवजी त्यांना धैर्याने तोंड देण्याचा उपदेश दिला. संयमाने निर्णय घेणे आणि शांतपणे परिस्थिती हाताळणे यावर त्यांनी भर दिला. साधेपणा आणि विनम्रता. जीवनातील साधेपणावर स्वामी समर्थांनी नेहमीच भर दिला. त्यांनी सांगितले की विनम्रता ही व्यक्तीला मोठेपणाकडे नेते आणि अहंकाराचा त्यागच खऱ्या भक्तीचा पाया आहे. स्वामी समर्थांचे उपदेश म्हणजे जीवन कसे जगावे यासाठी एक प्रकाशस्तंभ आहे. त्यांनी साध्या शब्दात जीवनातील गहन तत्वे मांडली. त्यांचे विचार आजही मानवजातीला शांती, प्रेरणा आणि आत्मविश्वास देतात. स्वामी समर्थ यांची गुरु शिष्य परंपरा. त्यांनी आपल्या गुरु शिष्य परंपरेतून आध्यात्मिक विचारांचा प्रसार केला आणि मानवजातीला भक्ती व ज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांची गुरु शिष्य परंपरा ही भारतीय अध्यात्मातील एक महत्त्वपूर्ण परंपरा आहे. स्वामी समर्थांचे गुरु. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, म्हणून त्यांचे खरे गुरु श्री दत्तात्रेयच आहेत. दत्त संप्रदायातून गुरु शिष्य परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, जिथे प्रत्येक संत आपल्या गुरूंच्या शिकवणींना पुढे नेतो. दत्त संप्रदायातील परंपरेनुसार स्वामी समर्थांनी गुरूंच्या शिकवणींना पाळत मानवसेवा, भक्ती आणि धर्माचा प्रचार केला. गुरु शिष्य परंपरेचे तत्वज्ञान. स्वामी समर्थांच्या गुरु शिष्य परंपरेतील काही प्रमुख तत्वे. गुरुचा पूर्ण विश्वास. स्वामी समर्थांनी नेहमीच गुरुची महती सांगितली. शिष्यांनी आपल्या गुरुच्या शिकवणींवर पूर्ण विश्वास ठेवावा. शिष्यत्वाचे महत्त्व. शिष्याने गुरूंच्या मार्गदर्शनानुसार साधना, सेवा आणि भक्ती करावी. मानव सेवा. गुरु शिष्य परंपरेत मानव सेवेला महत्त्व आहे. स्वामी समर्थांनी शिकवले की मानव सेवा हाच खरा धर्म आहे. नामस्मरण. गुरूंच्या शिकवणीनुसार भगवानाचे नामस्मरण करणे आवश्यक आहे, कारण ते आत्मशांती आणि ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे. स्वामी समर्थ म्हणत गुरु ही जीवनाची खरी दिशा दाखवणारी शक्ती आहे. त्यांनी सांगितले की गुरुशिवाय शिष्याला आध्यात्मिक प्रगती करणे कठीण आहे. गुरु शिष्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो.
गुरु शिष्य परंपरेतील योगदान. स्वामी समर्थांची गुरु शिष्य परंपरा आजही अक्कलकोट आणि अन्य भागात टिकून आहे. अनेक संत आणि शिष्य त्यांच्या शिकवणुकींना पाळून समाजसेवेचे कार्य करीत आहेत. त्यांच्या परंपरेने भक्ती, श्रद्धा आणि सेवा यांचं महत्त्व लोकांच्या मनात रुजवले आहे. स्वामी समर्थांची गुरुशिष्य परंपरा ही भारतीय संत परंपरेतील एक अमूल्य ठेवा आहे. त्यांनी आपल्या शिकवणींनी आणि शिष्यांच्या माध्यमातून समाजात भक्ती, श्रद्धा आणि सेवाभाव निर्माण केला. ही परंपरा आजही लाखो लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवत आहे. स्वामी समर्थांचे प्रसिद्ध शिष्य. चिंचोलीकर महाराज स्वामी समर्थांचे एक निष्ठावान शिष्य होते. त्यांनी स्वामी समर्थांच्या शिकवणींना जगभर पोहोचवले. बाळप्पा महाराज अक्कलकोट येथे स्थायिक झालेल्या स्वामी समर्थांच्या सेवा कार्यात बाळप्पा महाराजांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. गोंदवलेकर महाराज त्यांनी स्वामी समर्थांकडून आध्यात्मिक मार्गदर्शन घेतले आणि मानवसेवेला आपले जीवन समर्पित केले. समाधी आणि वारसा. स्वामी समर्थांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यांचे समाधीस्थळ लाखो भक्तांसाठी एक श्रद्धास्थान आहे. आजही त्यांच्या उपदेशांवर चालून भक्त आपले जीवन समृद्ध करत आहेत. त्यांच्या शिकवणींनी समाजाला एक नवीन दिशा दिली आहे. स्वामी समर्थांचे जीवन म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सेवे मार्गाचा उत्तम आदर्श आहे. त्यांनी लोकांना अंधश्रद्धा सोडून भक्तीचा आणि मानवसेवेचा मार्ग दाखवला.
Like this video, share and comment. Thank you.